हॅलो फ्रेंड्स, इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच इयत्ता पाचवीपर्यंतच्या सर्वच विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षेच्या विकासासाठी, संकल्पना क्लिअर होण्यासाठी कालच आपण इंग्रजी अक्षरमाला हा गट पाहिला होता. आज आपण professtions, व्यवसाय हा भाग पाहणार आहोत. फार सोपा आहे, फार छान टॉपिक आहे हा. या घटकात परिसरातील व्यावसायिकांची माहिती व त्यांची कामे विद्यार्थ्यांना माहीत असणे आवश्यक आहे. मग ती कोणते कोणते आहेत व्यवसाय, professtions, आणि त्याच्यावर कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात याची माहिती आपण आज घेणार आहोत. टीचर, टीचर मीन्स शिक्षक. त्यानंतर पहा डॉक्टर वैद्य, ड्रायव्हर चालक, फार्मर शेतकरी, सोल्जर सैनिक, टेलर शिंपी, पॉटर कुंभार, पोस्टमॅन पोस्टमन, बुक सेलर पुस्तक विक्रेता, कार्पेंटर सुतार, कुक कुक म्हणजे आचारी, मिल्कमॅन गवळी, पेंटर चित्रकार, मेसन गवंडी. हे एकदा विद्यार्थ्यांकडून पाठ करून घेतलं किंवा त्यांना समजावून सांगितलं, चित्र वगैरे दाखवली, कोण काय करतं याबद्दलचे प्रश्न विचारले तर मुलांची ही संकल्पना क्लिअर होणार आहे, ही कन्सेप्ट क्लिअर होणार आहे आणि त्यावरील प्रश्न विद्यार्थी सोडवू शकणार आहेत. पहा, नमुना प्रश्न आहे, सोबतचे चित्र पाहून योग्य पर्याय निवडा. हे सोबतचे चित्र कशाचे आहे बघा, डॉक्टर आहेत, पॉटर आहेत, टीचर आहेत की पोस्टमन आहे? तर सरळ सरळ दिसतंय बघा, पिक्चरचं ते निरीक्षण करायचं आहे, त्या चित्राचं नीटली निरीक्षण करायचं आहे, खूप छान सूक्ष्मपणे निरीक्षण करायचं आहे. सायकलवर पोस्टमन आपल्या त्या पोस्टाची बॅग वगैरे घेऊन जात आहे, म्हणजेच हा हे हे चित्र पोस्टमनचे आहे. पॉटर म्हणजे तो कुंभार आहे का? नाही. टीचर म्हणजे तो शिक्षक, ते शिक्षक आहेत का? नाही. डॉक्टर म्हणजे तो वैद्य आहे का? नाही. तर पोस्टमन. मग पर्याय क्रमांक एक हा बघा ऑप्टिकल मार्क रीडर बाहेरून खूप छान पद्धतीने रंगवलेला आहे. आता आपण त्यावरील प्रश्न सोडवूया. पहा, मी असतो शाळेत, मी शिकवतो विद्यार्थ्यांना, सांगा पाहू मी कोण? पहिलीचे विद्यार्थी वाचतील का? पुन्हा माझा प्रश्न आला तर वाचतात. आजची पिढी ही ग्रास्पिंग पॉवर जास्त असलेली पिढी आहे. वाचतात, मागून गतीने येणारे वाचणार आहेत, ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत वाचणार आहेत. तर मी असतो शाळेत, मी शिकवतो विद्यार्थ्यांना, सांगा पाहू मी कोण? मी शाळेत असतो आणि मी विद्यार्थ्यांना शिकवतो. मग हा बघा, हा पॉटर आहे, हा मोटरमॅन आहे, हो की नाही? हा डॉक्टर आहे. मग हे चित्र मात्र टीचरचे आहे, शिक्षकाचे आहे, जे शिकवतात विद्यार्थ्यांना आणि शाळेत असतात. मग पर्याय क्रमांक तीन आपण इथं गोल रंगवायचा आहे. कळलं का बाळांनो? मी असतो दवाखान्यात, मी तपासतो रुग्ण, मी कोण? मी दवाखान्यात असतो आणि मी रुग्ण म्हणजे पेशंटला तपासतो, तर मग मी कोण? मग मग बघा, हे स्पेलिंग देखील पाठ असायला हवेत. म्हणून म्हणजे इथं त्याचा उपयोग बघा कसा करता येतो. T A I L O R tailor, P A I N T E R painter, D R I V E R driver, D O C T O R doctor. एवढं जरी त्यांना लक्षात आलं डॉक्टर की लगेच मी असतो दवाखान्यात, मी तपासतो रुग्ण, मी कोण? डॉक्टर. पर्याय क्रमांक चार हा छानपैकी रंगवायचा आहे. त्यानंतर पहा, मी सीमेचे रक्षण करतो, शत्रूबरोबर युद्ध करतो, मी कोण? मी आपल्या देशाच्या सीमेचे रक्षण करतो, शत्रूबरोबर युद्ध करतो, तुम्ही त्याच्यामुळे सर्वजण सुरक्षित असता, तर मग मी कोण? Farmer, soldier, driver, hawker. Hawker म्हणजे बाहेर असं फळ विक्रेता वगैरे जे असतात ते हॉकर. ड्रायव्हर म्हणजे गाडी, गाडी चालवणारा, ओके नाही, चालक. फार्मर म्हणजे शेतकरी. मग राहिले कोण? सोल्जर, सैनिक. बरोबर आहे ना? मी सीमेचे रक्षण करतो, शत्रूबरोबर युद्ध करतो, मी कोण? पर्याय क्रमांक दोन बरोबर इथं रंगवायचा आहे. पुढे पहा, मी शेतामध्ये काम करतो, सर्वांसाठी अन्न पिकवतो, मी कोण? कोण बरं सांगा? शाबाश, फार्मर. मी शेतामध्ये काम करतो, तुमच्या सर्वांसाठी अन्न पिकवतो. पॉटर म्हणजे कुंभार आहे, कार्पेंटर म्हणजे सुतार आहे, ड्रायव्हर म्हणजे चालक आहे. आपलं उत्तर काय आलेलं आहे? फार्मर, पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, चित्र व व्यावसायिक यांची योग्य जोडी कोणती? आता चित्र आणि त्याचं ते पूर्ण नाव, व्यावसायिकाचं प्रोफेशन त्याचं कोणतं आहे ते नाव, याची योग्य जोडी म्हणजे अगदी बरोबर जोडी. मग आता driver, D R I V E R, येथे स्पेलिंग पाठांतर फार गरजेचं आहे. रीडिंग बरोबर आलं पाहिजे, तेव्हा ते वाचता आल्यानंतर जरी तुमचं स्पेलिंग पाठ नसेल तर वाचता तरी देखील आल वाच वाचायला तरी देखील आलं पाहिजे. ड्रायव्हर आहेत का हे? नाही, नो, पॉटर. आणि ड्रायव्हर म्हणजे चा चालक. त्यानंतर इथं पहा, दोन थोडा वेळ थांबूया. पॉटर म्हणजे कुंभार आणि इथं तर आहे फार्मर.
मेसन म्हणजे गवंडी काम. आणि इथं तर आहे, कोण आहेत हे? कोण आहेत बघा, आर टी ओचे पोलीस. मग आता योग्य जोडी कोणती आहे? कार्पेंटर. हे कार्पेंटर आहेत. करवतीनं बघा हे लाकडाच्या वस्तू कट करतायत आणि वस्तू बनवतायत. कार्पेंटर. मग ही योग्य जोडी आहे. त्याचं नाव देखील करेक्ट आहे आणि त्याचं चित्र देखील करेक्ट आहे. चित्र व व्यावसायिक यांची योग्य जोडी कार्पेंटरची आहे. पर्याय क्रमांक दोन. मग इथं पर्याय क्रमांक दोन हे गोल रंगवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने professsions हा भाग आपण आज पाहिलेला आहे आणि तो खूप छानरित्या तुम्ही व्यवसाय सोडवू शकाल असा तर अशी तयारी करा बाळांनो. आणि पालकांना माझी विनंती असेल की हे शब्द एकदा विद्यार्थ्यांकडून, आपापल्या पाल्यांकडून जर तुम्ही करून घेतले तर त्यांना सर्व व्यवसाय, सर्व ते जे ऑप्शन्स आहेत ते वाचता येणार आहेत, प्रश्न सोडवता येणार आहेत आणि खूप सुंदररित्या पटपट विद्यार्थी, पहिलीचे विद्यार्थी हे सोडवू शकणार आहेत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी, अशाच प्रकारची अधिकाधिक माहिती पाहण्यासाठी आपल्या Facilitate Easier या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क् सबस्क्राईब करा मित्रांनो. या पद्धतीचे भरपूर व्हिडिओ तुम्हाला तुमच्या पाल्यांना खूप छान पद्धतीने सोडवण्यासाठी उपयुक्त असे आपण देणार आहोत. तर चला तर धन्यवाद. पुढे भेटूया पुढ पुढील व्हिडिओमध्ये. सूचना पालन आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.